हा, चल आता.
नशा छोड़ो, हमारे साथ चलो, देखो जंगल कितना ब्यूटीफुल है।
हाय गाईज, मी मिस्टर टप्पी आणि मी आज आलो आहे माझा मित्र गणेशसोबत. अ, वेरूळपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर अ, एक जंगल आहे. त्या जंगलामध्ये एक हिडन धबधबा आहे. तो हिडन धबधबा आज आम्ही शोधतोय. तर चला तर बघूया आम्हाला तो हिडन धबधबा किती वेळात सापडेल.
काय लांबून दिसा ना तू, लांबून. एक घंटा झालाय लावड्या.
आम्ही गाडी पार्क केली आणि त्यानंतर एक घंट्यापासून अर्धा घंटा आम्ही त्या गेटपासून गोगाबाबा टेकडी लेणी टेकडीपर्यंत आम्ही पूर्ण जंगल कॅम्प आहे, हा जंगल कॅम्प करत आलोय आणि खूप वेळ झाले तरी पण आम्हाला धबधबा काही सापडला नाहीये.
गाडी कुठं आणली होती आपण?
पण असे छोटे छोटे खूप सारे धबधबे आणि ह्या इथं पण एक छोटा हिडन धबधबा आहे, तो आम्ही आता एक्सपोज करतोय. तर चला येऊया, खूप मजा येते
आमच्या याच्यात पाचच टक्के चार्जिंग राहिलेली आहे आणि या लावड्याची गाडी मला माहित नाही कुठं पार्क केली यांनी. गेट पैसे पार्क केली म्हणतोय पण मला माहित नाही, मी तर रूमवरूनच आलोय.
आणि खूप सारी मजा येते.
आणि मी मी येतो ना त्याच्यात.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ,
आता गोरा दिसायला लागला तू. हे का फोटो लिहितो ना?
साईड साईड
हा, हे का फोटो.
आता मी झोका खेळतो रे इथं
हे एवढं मोठं झाड पडलेलं आहे.
पडलेले आणि या ठिकाणी.
हे एक निसर्गातून बाग, एक झाड पडलं तर कसं इथं उघड उघड झालं. आणि हे पा, हेच दर्शक काही वाकलेलं दिसलं ना की चढा लागलं.
हाय गाईज, आणि आणि खूप खूप मज्जा येते आणि गरीबाचं टार्झन आणि ह्याला म्हणतात जाईन पुढे.
हे पा आमचा गरीबाचा गरीबाचा टार्झन.
का थांबा, चलत राह, चलत राह, चलत राह, चल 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 ना फास्ट चलत राह, फास्ट चल चल, दमान चल, पण चल, मागं बघू नको, तसंच चलत राह आता. चल पुढे चल, थांब थांब, हाल.
एक्स एक्सपोज कर, असं कर ना. और ये देखो गाइस, ये इतना स्वच्छ पानी है और ये पानी गण्या पीने वाला है आज. और wow, it is very beautiful भाई, बढ़िया,
मला वाटलं नव्हतं गण्या पाणी पेन, पण मग गण्यानं पाणी पिल्यावर मला कुठे दम निघते.
नाइस नाइस. और ये देखो लेनी के
दिला गण्याकडे कॅमेरा आणि बसलो मी बी पाणी प्यायला. मग पिलं मी बी थोडं पाणी आणि निघालो समोर.
आणि हाय गाईस, खूप वेळानंतर आम्हाला लेणीमधला हा हिडन धबधबा सापडलाय. आणि चला मी तुम्हाला एक्सपोज करतो हा हिडन धबधबा. खूप वेळानंतर हा हिडन धबधबा आम्हाला सापडलाय.
शेवटी धबधबा सापडला, पण दोन तीन दिवस झालं पाऊस नाही आहे, तर तो धबधबा काही एवढ्या जोरात वाहत नाही आहे.
वाव, खूप खतरनाक आहे आणि खूप सारी मजा येते. वाह, किती
खूप मेहनतीनंतर आम्ही धबधबा सापडला होता, पण आम्हाला काही दमच निघायना.
खूप मजा येते गाईस.
मग आम्ही धबधब्याखाली भिजण्याची तर खूप इच्छा होती, पण काय यार अंगावरच पाणी येत नव्हतं.
आणि खूप मजा येते.
लय गार लय गार पाणी ते गायस.
आणि या धबधब्यामध्ये भिजण्याची मजाच वेगळी आहे, कारण खूप मेहनतीनंतर आम्हाला हा धबधबा सापडला आहे. आणि हा गाईस, आता इथं आम्ही बसतोय, खूप खतरनाक आहे, कारण ह्या धबधब्यावर जास्त कुणी विश्वास नाहीये आणि सारखं पाणी वाहतं. थोडा तरी पाऊस आला की ह्या धबधब्याला शंभर टक्के पाणी येतं. आणि ह्या वरतून ह्या धबधब्याच्या पाठीमागं औरंगाबादच्या आणि सॉरी छत्रपती संभाजीनगरच्या कॅवेज आहे. आणि आपला पाठीमागे कॅमेरामॅन गणेश आणि मी आता हा धबधबा एक्सपोज करतोय आणि खूप मजा येते.
Finally we are arriving hidden gems of Aurangabad.
चल आता इकून चल, इकून चल तिथपर्यंत.
गरीबाचा धबधबा गरीबावानी.
आम्ही धबधब्यात भिजण्याचा खूप प्रयत्न केला, पण धबधब्यात काय पाणी जास्त नसल्यामुळे भिज भिजता आलं नाही. धबधब्याला तर काही भिजण्यासारखं पाणी नव्हतं, पण त्या धबधब्यापाशी थोडंसं साचलेलं पाणी होतं. ते पाणी बघून काही गण्याला दमच निघायना आणि गण्या म्हशीसारखं त्या पाण्यात लोळत होता. आणि गण्याला पाण्यात असं लोळताना बघून मला व्हिडिओ काढायला खूप मज्जा येत होती. मग तो पाण्यात जरा जास्तच मज्जा करायला लागला. मग काय मी काढलं गण्याला पाण्यातून बाहेर आणि मी बी गण्यासारखं लागलो पाण्यात मज्जा घ्यायला. गण्या काय बा, मी तर पाण्यातून का बाहेर काढलं म्हणून लय चिडत होता. आणि
माय घाल्या मला गढूळ करू नको म्हणला आणि तू लोळा लागला.
मी काय जर गण्यापेक्षा जास्तच एन्जॉय करू लागलो पाण्यामध्ये, म्हणून गण्या काय चिडू लागला.
आ.
आणि मग मी पटकन पाण्यातून बाहेर निघालो. पाण्यातून बाहेर आल्यानंतर थोडे वेळ जंगलात फिरण्याचा आनंद घेतला आणि लगेच आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.
थांब थांब जागो. हा चल आता.